आणि ही बिर्याणी आपली तयार झालेली आहे. थोडासा तो कशासाठी आपल्याला लेअर करण्यासाठी आणि गार्निशसाठी वापरायचा आहे. टाक. आणि याच्यावरती आता आपण कोथिंबीर आणि बरिस्ता परत टाकून घेऊया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता सकाळी बारा वाजून बत्तीस मिनिटं झालेली आहेत. आम्ही आलो आहे आता बिर्याणीची तयारी करतोय. चिकन दम बिर्याणी बनवायची आहे आपल्याला. पहिली ऑर्डर आलेली आहे चिकन दम बिर्याणी अर्धा किलोमध्ये पाहिजे आहे. आता अर्धा किलो चिकन बिर्याणीमध्ये अर्धा किलो बिर्याणी राईस आणि अर्धा किलो चिकन जाणार आहे आणि याची किंमत आहे साडेचारशे रुपये. नऊशे रुपये किलो आपण बिर्याणी लावली ऑफरमध्ये. सध्या मान्सून ऑफर चालू आहे. एक हजार रुपये किलो बिर्याणीचा दर चालू आहे बाहेर. आपण लावलेले आहे नऊशे रुपये किलो. आणि बाकी जी प्लेट वाईज आहे, फुल बिर्याणी आहे एकशे पन्नास रुपये आणि हाफ आहे शंभर रुपये. तर आता पहिले आपल्याला ऑर्डर आली ती पहिला बिर्याणी बनवूया आणि आपली नंतर आपण बनवणार आहोत रेग्युलर जी आपली आहे ती बिर्याणी, म्हणजे इथे हा रेस्टॉरंटसाठी म्हणजे धाब्यासाठी जी लागणार आहे बिर्याणी. बाकी आता सुरू करूया आपण चिकन बिर्याणी बनवायला. आणि बरेच सबस्क्रायबर आपले विचारत होते चिकन दम बिर्याणीची रेसिपी टाका म्हणून. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त चिकन दम बिर्याणीची रेसिपी पाहायला मिळणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. स्टेप बाय स्टेप सर्व काही तुम्हाला सांगणार. चिकन दम बिर्याणी आपण बनवणार, फक्त स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला जर बनवायची असेल तर कुठलीही रेसिपी किंवा कुठला इन्ग्रेडियंट्स मिस नको व्हायला आणि तुमची बिर्याणी नको बिघडायला. तर सुरू करूया आता चिकन दम बिर्याणी बनवायला.
तर हा आपण कांदा अर्धा किलो घेतलेला आहे बिर्याणीसाठी. कसा कट केलेला आहे पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे अर्धा किलो कांदा कट करून घ्यायचा. राईस पण आपण अर्धा किलो घेतलेला आहे, तो धुवून छान एक ते दीड तास आपण भिजत ठेवायचा, तोपर्यंत आपला बरिस्ता होतोय.
तर मित्रांनो, आपण आता हे जे बिर्याणीसाठी वापरणार आहोत चिकन ते मॅरिनेट करून ठेवणार आहोत. आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य जसं पडेल तसं तुम्हाला सांगतोय मी. हे आलं आलं लसूण पेस्ट एक चमचा, ही मिरची हिरवी मिरची बारीक कट केलेली एक मिरची घेतलीस ना. आपल्याकडे बरिस्ता तयार झालेला आहे, बरिस्ता पण आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. आता मीठ घेतलेलं आहे.
मीठ अंदाजानुसार.
त्यानंतर येणार आपला अर्धा लिंबू, रस कमी असेल तर पूर्ण लिंबू टाका, काय अडचण नाही. त्यानंतर येणार आपली बोक्की चटणी, आता या चटणीचा कलर बघा, ही आपल्याला चटणी जी आता बिर्याणीचं जे चिकन होणार त्याला कलर येण्यासाठी मदत करेल. बाकी हा आला गरम मसाला
एक चमच,
एक चमचा. ही चटणी आपण दीड चमचे टाकले, तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर दोन करा. आणि ही आता टाकली ती कांदा लसूण चटणी आहे,
ती पण सेम
ती पण तेवढी जेवढी बुक्का चटणी टाकले. बुक्का चटणी जी आहे ते कलर चांगला आहे, रेड म्हणून आपण वापरतोय. नसेल तर तुम्ही आपली जी रेग्युलर तुमच्याकडे घरी आहे ती वापरा. आणि हा जो आहे तो आहे बिर्याणी मसाला,
एक चमचा.
एक चमचा बिर्याणी मसाला तयार मिळतो. आता हा आम्ही जो केला आहे तो इथेच केला आहे हॉटेलमध्ये, तो आम्ही विकत नाही आणलेला आहे. आणि ही आली कोथिंबीर. तर तो मसाला कसा बनवायचा तुम्हाला जर त्याविषयी माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
हे दही फेटलून घेतलंय अर्धी वाटी.
अर्धी वाटी दही पूर्ण फेटलायचं आहे.
त्याच्यानंतर हा आपला वीस टक्के बरिस्ता ठेवला आहे मी, बाकी सगळा अर्धा किलो जेवढा बरिस्ता केलेला तो सगळा घेतला.
थोडासा तो कशासाठी आपल्याला लेअर करण्यासाठी आणि गार्निशसाठी वापरायचा आहे. टाक.
आता ह्याच्यामध्ये
मित्रांनो, बिर्याणीमध्ये सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स फ्लेवर ज्या बिर्याणीला मिळतो त्या बरिस्तामुळे, त्याच्यामुळे बरिस्ता हा कंपल्सरी आहे. बरिस्ता बरिस्ताशिवाय बिर्याणी चव होत नाही. आणि बरिस्ता आपण ज्यावेळी चिकन मॅरिनेट करून ठेवणार आहोत बिर्याणीचं त्यावेळेला तो त्याच्यामध्ये कुस्कुरावा लागतो. आणि हे आता त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे, बरिस्त्याचंच तेल ज्याच्यामध्ये आपण बरिस्ता बनवला तेच तेल याच्यामध्ये थोडंसं टाकलं आहे, एक चम्मच होईल असा आपला टीस्पून.
बरिस्त्याचंच आहे पण आता आपण सगळं
आता हे आपण एकजीव करणार. आणि हा जे आपण चिकन आहे ते मॅरिनेट झालेला आहे, हे सर्व एकजीव करून झालेलं आहे. आता चिकन आपण मॅरिनेट करून ठेवलं आहे, पंधरा मिनटं आपण ठेवणार आहोत आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसेस. आता तुम्ही म्हणाल की काही जण हे जे आहे ते ओव्हरनाईट ठेवतात मॅरिनेट करून, पण जर आपल्याकडं दही फेटलेलं याच्यामध्ये नसेल आणि बरिस्ता आपण मिक्स करत नसेल तर ते आपण ओव्हरनाईट आपण ते मॅरिनेट करून ठेवू शकतो. पण आपण दोन्ही पण ॲड केलं आहे त्याच्यामुळं हे पंधरा मिनिटामध्ये तयार होतं.
बरेच
हा पण आता राईस जो आहे तो जवळपास एक तास होऊन गेला आहे, आपण सोक करत ठेवला आहे पाण्यामध्ये. आपण जे राईसला पाणी बॉईल करायला ठेवलं आहे उकळायला, तर याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहोत पाणी उकळल्यानंतर, आणि काही खडे मसाले, ते खडे मसाले मी तुम्हाला दाखवतो. आता हे इकडे आपण खडे मसाले राईसमध्ये जे टाकणार आहोत आता पाण्यामध्ये बॉईल झाल्यानंतर ते हे आहेत. हे इकडे तमालपत्री एक एक दीड पान मोठा असेल तर दीड पान घ्या, नाहीतर एक पान बसवेल. एक मिरची हिरवी, आणि इकडे आहे दालचिनी, एवढी मोठी असेल तर एक वापरा. एक आहे इकडे बदाम फूल, चार विलायची घेतल्यात आपण, हिरवी विलायची, आणि इकडे घेतलेले आहेत आपण लवंग घेतले आहेत पाच ते सहा आणि मिरी पाच ते सहा. तर हे सर्व आपण एकत्रित पाणी बॉईल झाल्यानंतर तेल टाकल्यानंतर हे सर्व खडे मसाले त्याच्यामध्ये टाकणार आणि चांगलं उकळल्यानंतर राईस पण त्यामध्ये टाकणार. आता आपण याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे, बटर टाकलेलं आहे आणि तेल. आता बटर हा ऑप्शनल आहे, आम्ही टाकतो, तुम्ही टाकलं नाही तरी चालेल. तूप असेल घरगुती ते बेस्ट आहे. बटर आपण जास्त फ्लेवर चांगला यावा म्हणून टाकलेला आहे. तर हे आता आपलं तेल वगैरे कडलेलं आहे बऱ्यापैकी आणि याच्यामध्ये आपण आता पहिल्यांदा कांदा टाकणार आहोत. एक कांदा घेतलेला आहे.
मीठ एकदम नकळत, कारण त्यात आपण मीठ घातलंय.
हां, त्या मॅरिनेट जे चिकन केलं आहे त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळं थोडंसं मीठ टाकायचं आहे.
कांदा ऑप्शनल आहे, कांदा जर टाकायचा असला तर टाकू शकताय, नसला डायरेक्ट टाकला तरी चालतंय, कारण त्यात बरेचसा भरपूर आहे आपला. मी माझ्या बिर्याणीमध्ये टाकते.
आता बिर्याणी ही अशी रेसिपी आहे जी प्रत्येक जागी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी बनते, म्हणजे बनवण्याची जी प्रक्रिया आहे वेगळी अर्थातच आहे. त्यामुळं अशा कमेंट्स नका करू की आमच्या इथे हे टाकत नाही, आमच्या इथे हे टाकतात. बिर्याणी प्रत्येक भागामध्ये बनवण्याची पद्धत अर्थातच वेगळी आहे. आता आम्ही कशी बनवतो ते तुम्हाला दाखवतो. आता मॅरिनेट केलेलं चिकन याच्यामध्ये टाकणार आपण.
पाहू शकता आपले चिकनचे पीस.
बिर्याणीसाठी तुम्हाला जास्तीत जास्त ब्रेस्ट आणि मांडीचे पीस, थाय पीस छान असतात बिर्याणीसाठी.
आणि पूर्ण लो गॅसवरती आपण बिर्याणी हे करायचं असते, शिजवून घ्यायचं असते आणि मध्ये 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 हलवून घ्यायचं.
आता हे शिजायला ठेवलंय आपण, हे गॅस वगैरे कमी करेन, पण लक्ष याच्याकडे कायम पाहिजे कारण हे लागू शकतं, त्याच्यामुळं मध्ये याला थोडं हलवत राहावं लागणार.
जरा की
तर हे पाणी आपलं बॉईल होत आलंय बऱ्यापैकी. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मगाचे जे खडे मसाले घेतले होते ते, शिरं, शाही जिरा आणि लिंबू, अर्धा लिंबू याच्यामध्ये पिळून घ्यायचा आहे.
शाही जिरा अर्धा.
व्हाईट पूर्ण राईस होतो आपला. ते पण ह्याच्यातच टाकून द्यायचं.
आणि याच्यामध्ये आलं हे मीठ.
खारट पाणी झालं पाहिजे एवढं मीठ टाकायचं.
हां, बिर्याणीमध्ये मीठ, जे राईस आपण शिजवतो त्याच्यामध्ये मीठ पाहिजे, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवा. आणि याच्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहोत, एक टीस्पून.
एक चमचा.
हे बघा पाण्याला आपल्या उकळी आलेले आहे आणि याच्यामध्ये आपण सोक केलेला राईस, पाणी काढायचं आहे त्यातलं आणि मग टाकायचं आहे. हा दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपण हा राईस तयार होतो.
आणि हा एक नव्वद टक्के शिजवायचा.
एका कणीवर राहिला की काढायचा आहे आपल्याला, कारण हा बिर्याणी आपण बनवताना त्याला ज्यावेळी फ्लेम देतो त्यावेळेला राहिलेला शिजतो तो राईस. हे आपलं चिकन जे शिजतं याला दोन मिनिटानं एकदा आपण हलवून घ्यायला लागणार आहे, नाही तर लागलं की चिकनमध्ये तो जळलेला स्मोकी फ्लेवर येणार, त्यामुळे याला थोडी काळजी घ्यायची आहे.
तेल किस कसं सुटलंय बघा आपल्याला, मगामध्ये आणि आतामध्ये किती फरक आहे.
हम्म. आणि तुम्ही करताना काय करू शकताय की हे पहिला बनवून घ्या आणि त्याच्यानंतर राईसला सुरुवात करा. ते आता दहा पंधरा मिनिटं झालेले आहेत, आपला राईस शिजतोय. हा बघा कसा राईस एकदम सुट्टा सुट्टा खिला खिला राईस झालेला आहे मस्तपैकी. आता हा राईस आपण आणलेला आहे तो रॉयल बिर्याणी राईस म्हणून आहे. याची किंमत आहे पंच्याण्णव रुपये, सॉरी शंभर रुपये किलो आहे. पंच्याण्णव रुपये मिळतो हा सुपर मार्केटमध्ये, पण लोकलला पण तुम्ही घ्यायला गेलात तर हा शंभर रुपयेमध्ये पडेल. तर मी रेग्युलर आणतो मुदा तिट्ट्यावरनं, तिथं मला हा पंच्याण्णव रुपयाला मिळतो.
राईस आलाय बघ, म्हणजे
आता हा आपण स्ट्रेन करून घेणार आहोत. स्ट्रेन करण्यासाठी आपल्याकडे ही जाळी आहे. तर अर्धा किलो आपल्याला ऑर्डर आहे, अर्धा किलोचीच आपण राईस घालणार आहे, त्याच्यामुळे हा एवढा स्ट्रेनर किंवा जाळी बस होते. तर हा आपला राईस बघा तयार झालेला आहे.
एकदम व्हाईट आणि एकदम खिला खिला.
थोडा वेळ याला पाणी गळू द्यायचं आहे. ते आता आम्ही स्टीलच्या भांड्यावर ठेवलं आहे ते जाळी. त्याच्यानंतर पुढची प्रोसेस. हे चिकन पण आपलं शिजलेलं आहे. हे आपलं चिकन शिजलेलं आहे. आता आपण याच्यावरती कोथिंबीर वगैरे टाकून लेअर सेट करणार आहोत. ॲक्च्युली भांडं मोठं आहे, ऑर्डर आहे अर्धा किलोची, त्याच्यामुळं चिकन आणि एक चिकनचे लेअर येऊ शकणार नाही आपल्याकडे याच्याकडे. आता कोथिंबीर आणि बरिस्ता टाकला आहे आणि हा राईस जो आपण शिजवून घेतला आहे तो.
तर खाली चिकन, त्याच्यावरती कोथिंबीर आणि बरिस्ता टाकला आणि परत आपण राईस टाकलाय आणि याच्यावरती आता आपण कोथिंबीर आणि बरिस्ता परत टाकून घेऊया. आता याच्यावरती हा आता लेअर वगैरे झालेला आहे, याच्यावरती आपण थोडंसं तूप सोडणार आणि याला दम द्यायचं झालं तर कसं, एकतर कणिक इथं भांड्याला लावून त्याच्यावरती प्लेट ठेवू शकता. दुसरं आहे की कोळसा जर असेल घरामध्ये तर तो कोळसा एखाद्या वाटीत टाका, त्याच्यामध्ये थोडंसं त्याच्यावर तूप टाका, तो एक फ्लेवर, स्मोकी फ्लेवर या बिर्याणीमध्ये येतो. ते आतमध्ये वाटी ठेवल्यानंतर याला झाकून ठेवा. आणि नाहीतर तुमच्याकडे एखादा साफ कपडा असेल व्हाईट वगैरे, तो भिजवून साईडला असा ठेवला असा आणि त्याच्यावरती तुम्ही ताट ठेवायचं आणि त्याच्यावरती काहीतरी वजनदार अशी वस्तू ठेवायची, आपोआप ते दम लागेल त्याला, छानपैकी फ्लेवर उतरेल. आता हे आपण एक कापड घेतलेलं आहे स्वच्छ धुतलेलं, ते आपण भांड्याला ठेवणार, त्याच्यावरती प्लेट ठेवून थोडा वेळ याला दम देणार आहोत. आता आपण तवा ठेवलेला आहे एकदम लो फ्लेमवरती, हा बघा गॅस बारीक आहे आणि याच्यावरती आपण जे बिर्याणीचं भांडं आहे ठेवणार आहोत पंधरा मिनिटासाठी. लो फ्लेमवरती तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती बिर्याणीचं भांडं हे आपण पाच मिनिटं गॅस चालू ठेवणार आहोत आणि त्याच्यानंतर हे आपण जे उघडणार आहोत ही बिर्याणी ते पंधरा मिनिटानंतर. हे थोडंसं वेट ठेवलेलं आहे आपण याच्यावरती आणि पंधरा मिनिटानंतर तुम्ही उघडल्यानंतर तुमची बिर्याणी तयार होते. तर मित्रांनो आपण आता <clears throat> वीस मिनटं झालेली आहेत आपल्या गॅस वगैरे बंद करून आणि ही बिर्याणी आपली तयार झालेली आहे. छानपैकी वास येतो याचा. तर मित्रांनो आजची आपली पहिली ऑर्डर अर्धा किलो बिर्याणीची कंप्लीट झालेली आहे. आता आपल्याकडे जे ग्राहक आहेत ते रेग्युलर आहेत आणि त्यांना जी बिर्याणी आहे तसंच भांडं त्यांना पार्सल पाहिजे. याच्यावर तांबडा रस्सा हवा आहे त्यांना, तांबडा रस्सा आणि बिर्याणी, कांदा लिंबू हे पार्सलमध्ये जाईल त्यांना. ते भांडं आहे तसं घेऊन जाणार, नंतर ते संपल्यानंतर ते घेऊन आपल्याला परत येऊन देतील. तर आजचा व्हिडिओ बरेचसं तुमच्या कॉमेंट ज्या होत्या त्यानुसार की बिर्याणीची रेसिपी वगैरे दाखवा, त्यासाठी हा व्हिडिओ स्वतंत्र केला होता, बिर्याणीची रेसिपी फक्त. बाकीचा vlog आपला चालू राहीलच. तर हा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा, चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करायला सांगा. बाकी भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. Thank you.
Dum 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 dum. Dum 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 dum. Dum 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 dum. Dum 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 dum. Dum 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 dum. Dum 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 dum. Dum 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 dum.